नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपला चॅनल विकास थोरात फॅमिली ब्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही? बरे आहात ना? मी सुद्धा बरा आहे. इथं बघा, जयदीपला आपल्या बरं वाटत नाही. रात्री त्याला जुलाब झाले, तर ताप आला होता भरपूर आणि सकाळ सकाळ उलट्या भरपूर केल्या त्याने. तर रात्री झोप नाही आम्हाला. तर जयदीप आता त्याला औषध वगैरे पाजले, थोडा नाश्ता केला की पण उलटी केली. आता ओके तो जरा. पण जयदीप, बरं वाटतंय का आता?
हा हा उलट्या,
काय झालं? उलटी, अजून जुलाब.
जुलाब, खोकला.
बर बर. आता हे तुला नारळ पाणी आणलंय, हे नारळ पाणी प्यायचं बर का?
हा धन्यवाद.
हम्म.
बघा दाजीबा, दाजीबा बघा
हा दाजीबा कोणाला? कोण आहे दाजीबा?
काय
अहो पैसे.
ई ये दाजीबा,
हा होय, हा ते बारक्या दाजीबाला. होय, बर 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 बर.
बारका दाजीबा आलाय.
हा ए ते चिवचा आवर, तिला कपडे घाल, पुस अंग पुस तिचं.
काका, पावडर आपल्याला आणि काका कधी जायचं?
हा आजर काकाकडे. जयदीप कधी जायचं आजर काकाकडे? हा काय ग?
जाऊ आता. बघा बघा माझी गाल आजर काका पण आणि गार्डन पण जाऊ.
बर बर जाऊ. हा थांब, जयदीपला कुठं जायचं? जयदीप कुठं जायचं तुला?
हडपसरला.
हडपसरला?
मला गार्डनला आणि संदीप काका
होय, हडपसरला कशाला?
खायला.
खायला आणायला?
हा.
ही नारळ कोणी आणलाय?
दादांनी माझ्या.
होय, बर बर.
हा. काका, आपल्याला गार्डनला पण जायचं आणि संदीप काका पण जायचं.
हा
काय
बर. अहो जयदीपच्या हातात काय बघ, दाखव काय.
दाजीबा.
दाजीबा होय.
माझ्याकडे पैसे
ताप आहे का आता?
नाही. अको माझ्याकडे किती रुपये?
नाही. शपथ किती पैसे आहेत बघ बघ बघ.
माझ्या गल्ल्यातले पैसे दोनशे तीस रुपये.
हा हा मोठा झालाय का?
आता तुम्हाला लाट लाट मारून फेकून दे.
मला लात मारून फेकून देणार?
हा हा.
लय मोठा झाला बाबा आता तू, लय मोठा झाला तू. हो हो भया बघ किती मोठा झालाय हा.
काकी इथली फुटकाची डबी.
खाले इथे लाव.
अरे ये बाहेर पटकन. बस बस.
काय करते ती? आरो चल लवकर. हो का आंघोळ <laughs> आंघोळ करून बसली कशी बघा.
काकी एकशेची डबी आहे.
तुला कशाला विकसाची डबी?
झाकणाला
किती पावडर लावली बघा. हा का मित्रांनो, पावडर बघा किती लावली एका काळ्याने.
कोणाला दिसायला
लय पावडर लावली, तर चमकाय लागली तोंडावर.
आहे का?
आणि तो काय करतो त्याच्यामध्ये?
पैसे ठेवते.
होय. जय तो नारळ प्यायचं का? नारळ नारळ पाणी प्यायचं?
हा.
बर बर बर.
काय पाहिजे तुला?
नऊ वाजता.
नारळ प्यायचं.
नारळ प्यायचा.
चला मित्रांनो, जयदीपला आपल्या नारळ पाणी द्यायचंय. अका नारळ आणला होता, सोलाय सोलून घेतलाच नाही तिथनं, त्याच्यामुळे मग आता घरी आणून टाकावं लागलंय. सोलून दे म्हणे त्या माणसाला, तर म्हणला त्याचं ते हात तर सत्तूर असतं ना, तेच हरवलंय, मग तसंच घेऊन आलो. तर आपल्याकडे आहे चाकू, तर ह्या चाकू नका मी आता असं काढलंय. आता बघू आपल्याला जमतंय का. तर बघा मित्रांनो, जयदीप हे काय आहे?
डोकं पुस चांगलं.
नारळ नारळ आहे पप्पा.
तुला प्यायचं का?
हा पप्पा मी आजारी होते तर मला तिथं तापून नारळ प्यायला दिला ना लय दिवस मी आजारी होते तर.
बर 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 बर. आ तिच्याकडे दाखव. कधी? होय. तर मित्रांनो, चिवने आंघोळ केलेली आहे, आताच कपडे घातलेले आहेत. तर वल्ल वल्ल तिचे केस डोकं बघा, चिव ओलं डोकं पुसकी, सगळं डोक्यात पाणी आहे, डोकं पुस पुसकी दिसत नाही होय, पुसलेलं डोकं लेकराचं. लय जागा आहे, हातपाय गळत्यात तुझं.
हात पाय गळले.
कशाने गळत्यात ग हातपाय?
तोंडाने
खाऊन पिऊन.
खाऊन ती आणि मम्मी सप्ते नाताची नाता इडी
आपल्याला बी जमतंय हा का मित्रांनो, आपल्याला बी जमतंय मस्तपैकी. काकीला जाऊ, काकी ते तोंड बघ बघा बघा बघा, रुसली
पप्पा
रुसून गेली.
रुसली ग बाय रुसली, कोपऱ्यात जाऊन बसली.
आता फगली बसली.
<laughs>
रुसू बाय रुसू टपऱ्यात बसू.
का अजून रुसू बाय रुसू कोपऱ्यात बसू.
बाय रुसू कपड्यात बसू.
पुढचं
मला माहित.
माझ्या माझ्या
रुसू बाय रुसू टपऱ्यात बसू, बाजूला आला नवरा तर तू बाहेर.
<laughs> मग काय म्हणते, रुसू बाय रुसू कोपऱ्यात बसू, मागून आला नवरा खुदकन हसू.
नको आणूस आणूस तुझ्या
दे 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 पण दाखव, हिच्याकडे दाखव.
बाबा आता माझं गाणं आहे, माझं गाणं आहे का?
हा हा
मम्मी सप्त्या नाताची नात इडी बुच्चीची.
ए तसं नाही म्हणायचं, तसं नाही म्हणायचं.
गुंडाळा असं करून.
मित्रांनो आता नारळ फोडतो मी, जरा जड चाललंय हे, आपल्या चाकूला धार नाहीये. हो का, आता चाकूला धार नाहीये तरी पण चाललंय आपलं.
पप्पा आता मी काय केलं? पप्पा बघा मी काय करायले.
हे सगळं टाकडं तुकडं झाल्यात. तर या नारळ प्यायला मित्रांनो, मला नारळ पाणी प्यायला या.
पप्पा बघा.
ए ह्याला दाखव रे, म्हण नारळ पाणी प्यायला या.
पप्पा ओ पप्पा बघा.
नारळ पाणी प्यायला या.
हा मित्रांनो आता नारळ पाणी देऊ का मित्रांनो, नारळ पाणी प्यायला? हा
हा मग
तर बघा मित्रांनो, हा बस इकडे. चला आता हे काढतो प्रिया, हे तर काढायला काकीकडनं ग्लास आण, ग्लास आणि स्क्रू ड्रायव्हर आण आपल्याला पाणी काढायला. आता बघा थोडं राहिलंय, आता हे निघतंय का नाही बघू आपण. निघतंय का? बरोबर, तू पिणार का? मित्रांनो नारळ पाणी प्यायला या, जयदीप सगळं नारळ पाणी द्यायचं का? तू म्हण ना नारळ पाणी प्यायला या. हा नाही हा, आता आरोहीची जयदीप आयुषची परीक्षा आली सोमवारपासनं, म्हणजे उद्यापासनं.
पप्पा आता जरी आजारी नाही तर मी त्याला लाड करते.
हा
अजून आजारी असल्यावर पण.
हा
नारळ पाणी पन्नास रुपये, नारळ पाणी पन्नास रुपये, नारळ पाणी.
ओके. अरे एवढी कशाला ग्लास? तो का केवढे ग्लास आणल्यात बघा. एक नारळ आणि किती? एक दोन तीन चार पाच सहा एवढं असतं हे पाणी.
अजून आहे की, अजून आहे की नारळ हाय.
बघ की कुठे
ती सगळी तालचा मोठा आता
मग तीच आहे की मग ही तीच आहे की मग ही.
त्याच्यात पाणीच नाही,
बस बस.
वाजत नाही पण
तर मित्रांनो बघा आता हे मस्तपैकी फोडलंय, चाकूने निघणं आपल्याला, आपण हे काढू.
चला बसा पाणी प्यायला चला सगळे.
चला चला पाणी प्यायला.
तू लहान लेकरू नाही बाळा, तू तू मोठी लेकरू आहे.
मग मी बारकीच आहे.
मोठं लिकरू आहे. हा आता पाणी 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 नारळ पाणी नारळ पाणी
पप्पांनी
मला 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 हा
कसं आहे पाणी? हा हा तुला तुला तुला. अयो किती पाणी निघले बघा मित्रांनो पाणी. आहा आ
माझ्या वाटणीचं नारळ ठेवा.
थांबा थांबा थांबा, ह्यांना दो थोडं थोडं देऊ दे.
या त्या पटपट मला झाडून घ्यायची
तू तू ह्याच्यात पी, गालासात पी, हा वाढ फुलपात्रात पी. आहा बघा धरा धरा, औषध आहे, औषध नाही, सगळ्यांना थोडं थोडं धरा.
औषध आहे
धर तुला थोडं थोडं.
म्हणजे त्याला अजून आम्हाला देत.
अनुज हे तुला बरं का, तू नंतर धर, तू पी. हा पाजले. आता आपण ह्याच्यामध्ये मलई काढू आणि मलई काढल्यानंतर तुला पाणी दिलं पाणी दिलं तुला दिलं. आता हे मलई फक्त मी एकटा खाणार आहे. खाऊ का? न
आजच्या बेटे त्याला लय दिलं, आम्हाला तर आम्हाला तिथं थोडं दिलंय.
मग सगळीकडे फिरवायचं. हा मलाई आता ह्यातलं बी मी मलाई फिरवणार आहे, मग हे करणार आहे, कळलं का?
मला
आता ते पाणी प्या पटपट.
पप्पा तर मला
छान आहे का?
पप्पा तर मला
छान आहे का?
आले आले
छान आहे. नको नको तू पी, लय छान आहे,
मला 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 पप्पा लाल पाणी कसं आहे?
लय भारी. मग बस बस बस.
ताजे ताजे
बघा लेकरं कशी माया करतात मला, थोडं थोडं प्या म्हणतात, हे देत हे देत, एका हे बी दिलं का
द्या.
उपास आहे.
पिलं नाही मी.
आता काय
अयो कसलं भारी आहे. तर मित्रांनो मित्रांनो आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हण तू म्हण रे.
पप्पा आमचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये नक्की सांगा.
Bye bye.
पप्पा.